नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं अल्पसं चरित्र सांगणार आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला. पाच सप्टेंबर हा दिवस सबंध देशभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे बासष्ट साली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारताचे राष्ट्रपती झाले आणि मग त्यांच्या विद्यार्थ्यांना, आप्तेष्टांना, स्नेह्यांना असं वाटलं, अरे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करावा, म्हणून ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना भेटायला गेले आणि विनंती केली की पाच सप्टेंबर हा आपला जन्मदिवस, तो वाढदिवस आम्हाला मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे. आपण शिक्षक आहात, ऋषितुल्य आचार्य आहात, आम्हाला परवानगी द्यावी. तेव्हा गंभीर होत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असं म्हणाले, माझ्या एकट्याचा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा माझ्या जन्मदिनाला सगळ्या शिक्षकांचा सन्मान करा ना. आचार्यकुलाचा सन्मान झाला तर तुम्हाला जास्त आवडेल. आणि म्हणून त्यांनी स्वतःचा एकट्याचा सत्कार करून न घेता सर्व शिक्षकांचा सन्मान केला. आणि म्हणून पाच सप्टेंबर या दिवसा या दिवशी सर्व शिक्षकांचा देशभर सन्मान केला जातो. शिक्षकांच्या पुढं समाज नतमस्तक होतो, त्यांचं ऋण व्यक्त करतो. असे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. त्यांचं नाव डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तर डॉक्टर ही काही त्यांनी पदवी नव्हती मिळवली. अनेक विद्यापीठांनी पुढं त्यांना डॉक्टरेट पदवी दिली, बहाल केली, सन्मानाने बहाल केली, म्हणून त्यांच्या नावापुढं डॉक्टर हे विशेषण येतं. सर्वपल्ली हे त्यांच्या पूर्वजांचं गाव म्हणून ते नावापुढं सर्वपल्ली येते. राधाकृष्णन हे तर त्यांचं नावच आणि अय्यर हे त्यांचं आडनाव. तिरुत्तानी या छोट्याशा गावामध्ये त्यांचा जन्म झाला. हे गाव आंध्र प्रदेशामध्ये येतं. त्यांची मातृभाषा तेलुगू. तर तेलुगू या भाषेमध्येच त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर ते तिरुपती या गावाला शिकायला गेले. तिरुत्तानीच्या जवळच तिरुपती आहे, ज्याला आपण तिरुपती बालाजी म्हणतो, तीर्थक्षेत्र म्हणतो. या तीर्थक्षेत्राचा सुद्धा संस्कार त्यांच्या मनावर झाला. घरचं वातावरण संस्कारी होतं. आई धार्मिक होती. ते काय फार श्रीमंत नव्हते, उद्योजक नव्हते, त्यांच्याकडे फार जमीन जुमला नव्हता, पण संस्कार होता, वळण होतं आणि ते वळण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना लहानपणापासून लागलं. प्राथमिक शिक्षण झालं आणि पुढं ते मॅट्रिकच्या शिक्षणाला वेलोर या गावी गेले. मॅट्रिकचं शिक्षण पूर्ण झालं, मग ते म्हणजे आता कॉलेजचं शिक्षण घेतलं पाहिजे, कुठं घ्यावं? मग असं ठरलं की चेन्नई या ठिकाणी कॉलेजचं शिक्षण घ्यायचं. तिरुत्तानीपासून चेन्नई साठ किलोमीटर अंतरावर आहे, पण हे चेन्नई तमिळनाडूमध्ये येतं, तिथली भाषा तमिळ.
तिथं एक ख्रिश्चन कॉलेज आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी त्या ख्रिश्चन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि एकोणीसशे पाच साली त्यांनी बी ए पूर्ण केलं. बी एचा विषय होता तत्त्वज्ञान. मग त्यांनी एम ए करायचं ठरवलं आणि एकोणीसशे आठ साली त्यांनी एम ए पूर्ण केलं. पण त्यावेळी एम ए पूर्ण होण्यासाठी एक प्रबंधसुद्धा सादर करावा लागत असे आणि त्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण प्रबंध सादर केला. त्या प्रबंधाचा विषय होता वेदांतातील नीतिशास्त्र. त्यांचे शिक्षक हॉग यांनी तो प्रबंध वाचला आणि त्यांना फार आश्चर्य वाटलं, अरे या मुलाने किती सखोल अभ्यास केला आहे. त्यांनी असं मत व्यक्त केलं आहे की तत्त्वज्ञानासंबंधीचा हा सखोल ग्रंथ आहे. या मुलाने मूलभूत प्रश्न मांडलेले आहेत आणि त्याची उत्तरंसुद्धा शोधलेले आहे. या मुलाचं इंग्रजीवर सुद्धा अस्खलित प्रभुत्व आहे, असे त्यांचे गुरु हॉग यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. पुढं एकोणीसशे अकरा साली हा प्रबंध पुस्तक रूपाने प्रकाशित झाला आणि त्याची एक प्रत लोकमान्य टिळकांना अध्ययनासाठी, अवलोकनासाठी पाठवण्यात आली. तेव्हा लोकमान्य टिळक मंडालेच्या तुरुंगात होते. त्यांना राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा झाली होती. लोकमान्य टिळकांनी तो ग्रंथ वाचला, त्याचं अवलोकन केलं आणि असं मत व्यक्त केलं की या मुलाचा तत्त्वज्ञानाचा सखोल अभ्यास तर आहेच आहे, पण हा भविष्यामधला मोठा तत्त्ववेत्ता होईल. आणि टिळकांचं ते म्हणणं पुढं खरंच ठरलं. आता एम ए झाल्यानंतर मग त्यांनी नोकरी पत्करली. चेन्नईमधल्याच प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये त्यांना नोकरी मिळाली. ते प्राध्यापक झाले. प्राध्यापक कुठल्या विषयाचे? तत्त्वज्ञानाचे, त्यांच्या आवडत्या विषयाचे. त्या काळामध्ये इंग्रजांचा काळ होता. सगळे प्राध्यापक सूट बूट टाय बी लावून कॉलेजमध्ये यायचे, फाड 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 इंग्लिश बोलायचे, आपण फार आधुनिक झालो आहोत याचं प्रदर्शन करायचे. पण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारतीय वेशामध्येच वावरायचे. ते छानपैकी पांढरे शुभ्र तलम धोतर घालायचे, बंद गळ्याचा कोट घालायचे, डोक्यावर दाक्षिणात्य पगडी असायची, सोनेरी काड्याचा चष्मा असायचा, पायामध्ये पंपशू असायचे आणि चेहऱ्यावर अत्यंत विद्वत्ता. अशा वेशामध्ये ते कॉलेजमध्ये जायचे आणि मनपूर्वक शिकवायचे आणि घरी गेल्यावर वाचन करायचे. ते एकांतप्रिय होते, फारसे कोणाशी बोलायचे नाही, पुस्तकामध्ये रमणारे असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. बरेचसे अबोल होते. त्यांनी पुस्तकाबद्दल असं म्हटलंय की पुस्तक ही माझी मार्गदर्शक आहेत, त्यांनी मला जीवनाची दिशा दाखवली. पुढं त्यांच्या नावाचा सगळीकडे बोलबाला झाला, त्यांच्या विद्वत्तेचा बोलबाला झाला आणि ही बातमी म्हैसूर संस्थानामध्ये सुद्धा जाऊन पोहोचली. त्यावेळी म्हैसूर संस्थानामध्ये सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या नावाचे मोठे इंजिनियर होते. ते प्रतिभाशाली इंजिनियर होते आणि सबंध देशामध्ये त्यांच्या नावाला मोठं वलय होतं. त्यांना असं वाटायचं की अरे आपल्या म्हैसूर संस्थांमध्ये, इथल्या विद्यापीठांमध्ये विद्वान प्राध्यापक यावेत, इथं ज्ञानाची गंगा व्हावी, वेगवेगळ्या प्रांतामधल्या मुलांनी इथं यावं, अध्ययन करावं. आणि म्हणून त्यांनी शोध घेतला असता त्यांच्या लक्षात आलं की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे तत्त्वज्ञानामधले मोठे व्यासंगी प्राध्यापक आहे. मग सर विश्वेश्वरय्या यांनी सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना म्हैसूर विद्यापीठामध्ये बोलावून घेतलं. तिथल्या महाराजा कॉलेजमध्ये ते अध्यापन करायला लागले. अध्यापनाचा विषय तोच तत्त्वज्ञान. आणि मग तिथल्या कॉलेजच्या मुलांना कळलं, अरे आपले सर फार विद्वान आहेत, तत्त्वज्ञानाचा त्यांचा अभ्यास फार सखोल आहे. तेव्हा एका मुलाला अशी शंका आली की मग हे संबंध भारतामध्ये यांच्या नावाचा बोलबाला आहे, तर मग हे युरोपमध्ये का गेले नाहीत, तिथली एखादी पदवी का घेतली नाही? आणि म्हणून एका विद्यार्थ्यांनी एकदा भीत भीत त्यांना विचारलं, सर तुम्ही हुशार आहातच, पण जर आपण परदेशात गेला असता, विशेष करून युरोपमध्ये गेला असता, तिथली एखादी पदवी घेतली असती तर अजून फायद्याचं झालं असतं. ते गंभीर झाले आणि मग म्हणाले, मी युरोपला जाईन, नक्की जाईन, पण शिकण्यासाठी नाही, शिकवण्यासाठी जाईन. त्या काळामध्ये त्यांचे विद्यार्थी पुढं फार नामांकित झाले. झुल्फिकार अली भुट्टो हे त्यांचे त्यावेळचे विद्यार्थी, पुढे ते पाकिस्तानचे पंतप्रधान झाले. नंतर निजलिंगप्पा हेही त्यांचे त्या काळचे विद्यार्थी, पुढे ते म्हैसूर किंवा कर्नाटकचे मुख्यमंत्री झाले. असे हे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी दोन ग्रंथ त्या काळामध्ये लिहिले. साधारण तीन वर्षे त्यांनी तिथं अध्यापन केलं. या तीन वर्षामध्ये त्यांनी जे दोन ग्रंथ लिहिले त्यातला पहिला ग्रंथ होता रवींद्रनाथ टागोर यांचं तत्त्वज्ञान. आणि हा ग्रंथ त्यावेळेस इतका गाजला इतका गाजला की त्याची एक प्रत रवींद्रनाथांना देण्यात आली. त्यांनी तो वाचला, ते फार खुश झाले आणि ते म्हटले, अरे माझ्या तत्त्वज्ञानावर इतकं अभ्यासपूर्ण भाष्य करणारा कोण हा प्राध्यापक? मग त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि पुस्तक वाचल्यावर प्रतिक्रिया व्यक्त केली की माझ्या तत्त्वज्ञानावर एवढं अभ्यासपूर्ण भाष्य दुसरा कोणी करू शकेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून रवींद्रनाथ टागोर आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची पुढं फार मैत्री झाली. त्यांनी त्या काळामध्ये दुसरा एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव होतं समकालीन तत्त्वज्ञानामध्ये धर्माचं स्थान. हाही ग्रंथ फार गाजला. नुसता गाजला नाही, पुढं तो इंग्लंडमध्ये छापला गेला आणि तो एवढा गाजला युरोप खंडामध्ये तर ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज या विद्यापीठांनी तो ग्रंथ विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी लावला. आणि ही बातमी भारतामध्येही समजली, म्हैसूरमधल्या विद्यार्थ्यांना समजली, महाराजा कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना समजली. त्यांनी जल्लोष साजरा केला. आणि जेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन अध्यापन करत असत, शिकवत असत, तेव्हा इतर शाखांचे विद्यार्थीसुद्धा त्यांचं अध्यापन ऐकायला येत असत. त्यांचा तो वर्ग तुडुंब भरलेला असे, अशी त्यांची ख्याती होती. असे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा बोलबाला कलकत्त्यापर्यंत गेला. आणि मग कलकत्त्याच्या विद्यापीठातल्या कुलगुरूंना असं वाटलं की यांनी कलकत्त्याला यावं आणि म्हणून मग त्यांनी कलकत्त्याची ऑर्डर स्वीकारली. पण कलकत्त्याला जाणार हे जेव्हा महाराजा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना समजलं तेव्हा त्यांना फार वाईट वाटलं. अरे, एवढे आपले चांगले प्राध्यापक, विद्वान प्राध्यापक, ग्रंथ लिहिणारे प्राध्यापक, तत्त्वज्ञानावर त्यांची मास्टरकी आहे, असे आता आपलं म्हैसूर सोडून जाणार, महाराजा को कॉलेज सोडून जाणार, कलकत्त्याला जाणार, दूर जाणार. अगोदर ते नाराज झाले, खट्टू झाले, पण म्हटले आता प्रेमाने निरोप दिला पाहिजे. जाण्याच्या दिवशी बरेच विद्यार्थी त्यांच्या घराजवळ जमले. दोन घोड्यांची घोडागाडी तिथं आली होती, त्याच्यात सामान चढवायला.